Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत संगमेश्वर तालुक्यामध्ये बेलारी आणि त्याचबरोबर कान्होजीवाडीतील ह्या लोकांची अथांग गर्दी, अथांग जनसमुदाय तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आज रामनवमी आहे. श्रीरामनवमी आणि साई भंडाराच्या निमित्तानं संपूर्ण मुंबईवासी आहेत या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले बघायला मिळतोय. 25 कुटुंबाचं हे घर, 25 घरांचं ही वाडी, पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं लक्ष वेधणाऱ्या वाडीचा इतिहास आहे तो संपूर्ण महाराष्ट्राला दाखवणार आहे आणि त्या अनुषंगानं ही भव्य दिव्य या ठिकाणी आपल्याला मिरवणूक पालखी सोहळा बघायला मिळतोय. त्या अनुषंगाने घेतलेला स्पेशल रिपोर्ट. गाव काय असतं, गावाचा एकोपा काय असतो आणि माणसानं माणूस जोडगिरी माणूस एक सुंदर नातं तयार होतं, याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याला कान्होजीवाडीमध्ये बघायला मिळतंय. इथं देव आहे, भाव आहे, श्रद्धा आहे आणि पण मात्र अंधश्रद्धा नाही आहे. इथं महिलांचा सुद्धा एक मोठा सहभाग बघायला मिळतोय. ह्या उत्सवानिमित्त आपण बघू शकतो अनेक लेखधनी सुद्धा मोठ्या संख्येने यामध्ये उपस्थित बघायला मिळतोय. गावाची तरुण पिढी, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित बघायला मिळत आहेत. हे गावाचं वैभव आहे आणि म्हणून ह्या गावाच्या वैभवाच्या इतिहासशाली परंपराचा आगळा वेगळा देखाव आहे तो आपणाला या ठिकाणी बघायला मिळतोय. कोकणातली परंपरा आणि कोकणा माणूस, कोकणातली माणसं साधी भोळी, त्यांच्या मनात मात्र परमेश्वराबद्दल असणारे भाव वेगळे असतात आणि म्हणून ढोल ताशाच्या या वाद्यवृंदानामध्ये लहान चिमुकल्या पिल्यासह आपल्याला ह्या रामनवमीच्या उत्सवातील आपण हे दृश्य बघतोय. हातामध्ये आपणाला बघू शकतो प्रत्येकांच्या पंचारती या ठिकाणी पूजा अर्चा होते आणि त्याबरोबर ह्या महाराष्ट्रातल्या संस्कृतीचा एक आगळा वेगळा देखावा आहे तो आपणाला कोकणामध्ये बघायला मिळतोय. कान्होजीवाडीकरांचा प्रत्येक परमेश्वरावर असणारं प्रेम भाव देव आणि म्हणून इथं भाव आहे, इथं श्रद्धा आहे आणि त्याचबरोबर इथं विश्वासाचा ठेवा सुद्धा बघायला मिळतोय. आणि म्हणून इथले अध्यक्ष असतील, ह्या अध्यक्षांच्या मनात काय भाव जोडलेत आपण पाहून घेऊया. मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी सूर्यकांत सुर्वे माझ्याशी जोडले. सुर्वे साहेब, हे आपलं गाव आहे, ते निसर्ग आणि सौंदर्याच्या खुशीत जरी असले तर मात्र या गावाचा एकोपा, गावातलं अतुलनीय प्रेम आणि वडीलधाऱ्या माणसांचे आशीर्वाद म्हणून आपण 25वा रुपये महोत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. काय आपणाला एक पदाधिकारी म्हणून काय आनंद होतो?
मी प्रथमतः तुम्हा सर्वांना मी अभिनंदन देतो की तुम्ही आमच्या चॅनल इकडे घेऊन आलात आणि आमचा खेडापाडा गाव आज ठाणे शहर का पुरा जिल्हा बघणार आहे, की त्याच परिस्थितीने मुंबई बघणार आहे, म्हणून तुम्हाला मी धन्यवाद देतो. आणि आमचा हा निसर्गरम्य गाव आणि त्या गावामध्ये वसलेलं आमचं छोटंसं साईबाबांचं मंदिर आणि हा मंदिराचा होणारा हा 25वा जल्लोष, हा आमचा जे वडीलधार होते पूर्वीचे, माझे कुटुंबातले सुर्वे बंधू, माझे दादा, त्याच्यानंतर शशिकांत सुर्वे, अशोक कनवजे, जे माझे पूर्वज होते, हे आपले जे वडीलधार आहेत ते त्या लोकांनी जो वारसा चालवून दिला. त्यानंतर मी या कमिटीमध्ये पहिला सेक्रेटरी म्हणून मी 5 वर्ष काम केली. आता मी अध्यक्ष म्हणून 3 वर्ष काम करतो आहे. मला एवढाच आनंद आहे, ज्या मला वारसा दिला चालवायला तो आम्ही पुढे चालवला आणि हा मोठा डोलारा उभा राहिला आहे. हा सर्वांच्या आमच्या एकमताने आणि घडून मिळून आम्ही जो उभा केलेला आहे त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि मला त्याचा अभिमान आहे.
खऱ्या मंडळामध्ये अनेक पदाधिकारी असतील, पण आताच्या या युगामधले खऱ्या अर्थानं त्यांना भस्माचार्य म्हणता येईल, कारण खऱ्या अर्थाने संपूर्ण तरुणांना प्रेरणा, उमंग आणि त्याबरोबर तरुणांच्या मनात एक नवीन चैतन्य निर्माण केल्याने नाना सुर्वे माझ्याकडे जुळलेत. सुर्वे साहेब, तरुणांची फळे आपण निर्माण केली. आज तरुण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित बघायला मिळतोय. हा 25वा रौप्य महोत्सव आपण संपन्न होतोय, काय आनंद होतो.
आज साईनाथ सेवा मंडळ मुंबई व ग्रामस्थ मंडळ कनवजेवाडी तसेच महिला मंडळ, आज आम्ही गेली 22 वर्ष मी या मंडळाचा खजिनदार म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर आता मी सध्या सल्लागार म्हणून या पदावर काम करतो आहे. खरोखर आमची ही जी मंडळी आहे, सगळी तरुण मंडळी, यांच्याकडे हातात ही सूत्र दिल्यानंतर खऱ्या अर्थानं या मंडळाला एक चांगलं स्वरूप झालं आणि हे स्वरूप तुम्हाला या 25व्या वर्षात बघायला मिळतं आहे. हे आमचं मी भाग्य समजतो आणि तुम्ही navkesari news इथे आल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद. बस.
सून म्हणून आले आणि कनावजेवाडीमधले प्रत्येक प्रथा परंपरा यांचं शिकवणूक माझ्या कुटुंबाकडून मला मिळाली. खरं तर आजच्या ह्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त सगळे आमचे वाडीकर अनेक शहरांमधून गावामधून इथे आलेले आहेत. मला अतिशय आनंद होतो की हा उत्सव खूप आनंदात आणि सहकार्याने एकमेकांच्या साथीने केला जातो आहे आणि त्याचं मला साक्षीदार होता येत आहे.
कोकणातल्या माणसांचा आदर्श घेण्यासारखा आहे. इथं भाव आहे, देव आहे, प्रत्येकांच्या मनात भाव आहे आणि त्याबरोबर इथं जोडलेली माणसंसुद्धा आपणाला आपली आपलीशी वाटतात. खऱ्या अर्थानं ह्या रामनवमीच्या उत्सवामध्ये आल्यानंतर आपण बघू शकतो, माणसानं माणूस जोडत गेले की माणूस एक सुंदर नातं तयार होतं. याचं मूर्तिमंत उदाहरण कानोजीवाडीमध्ये संपूर्ण वाडीकर बघायला मिळत आहेत.
खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये अनेक सण उत्सव साजरे केले जातात, पण मात्र या सण उत्सवामध्ये ज्यावेळी एखादा माणूस काम करतो आणि त्या पाठीमागं हजार माणसं उभी राहतात, ह्याचं मूर्तिमंत उदाहरण केवळ 25 कुटुंब. खऱ्या अर्थानं ह्या 25 घरातला हा उत्सव आहे, तो कुठल्याही प्रकारचं कुणाकडून न घेता हा उत्सव साजरा केला जातो आणि हेच गावाचं सगळ्यात मोठंपण आहे. आणि माझ्याबरोबर गेले अनेक वर्ष ह्या गावाच्या विकासासाठी, गावाच्या सेवेसाठी आणि या गावाच्या नावासाठी काम केलेले माझ्या बंधू जोडलेले आहेत. बंधू, आपलं नाव आणि अनेक वर्ष आपण या ठिकाणी काम करताय, आपलं नाव सांगा.
माझं नाव विजय केशव सुर्वे. 2001 साली या मंदिराची स्थापना झाली आणि मंडळसुद्धा श्री साईनाथ सेवा मंडळ मुंबई रजिस्टर्ड आहे ते आज, तेही 2001 साली स्थापन झालं आणि 2001पासून आज 25 वर्षापर्यंत आमची ही वाटचाल आहे. आणि ह्या साईनाथ सेवा मंडळ, साईनाथ मंदिराचा, साईबाबांचा आणि मारुतरायांचा हा 25वा रौप्य महोत्सव आम्ही इतका धूमधडाक्याने उत्साहात साजरा करतो आहे की जी सगळी मंडळी दिसत आहेत ती मुंबई, पुणा, ज्या ज्या ठिकाणी वास्तव्य करतात तिथून आलेली आहेत आणि ते उत्सवात सहभागी झालेले आहेत.
प्रत्येक वर्षी एक नवीन संकल्पना, नवीन प्रेरणा असते आणि त्याचबरोबर लेखी बाळ्या लेखधनी सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने आपल्याला उपस्थित राहत आहेत. आपण काय वाटतंय, समाजसेवेचं लागलेलं सोपटं ते रोपटं आहे, त्यात त्यानं भला मोठा वटवृक्ष बघायला मिळतोय. ही गर्दी, अथांग जनसागर बघून काय आनंद होतोय?
नाही सर, खूप आनंद होतो आहे, खूप आनंद होतो आहे. आणि तुमच्यासारखे नवहिंद केसरी ह्या केसरी न्यूज चॅनलमधून आमची प्रसिद्धी आमच्या वाडीची, आमच्या श्री साईनाथ सेवा मंडळाची, महिला मंडळाची आणि ग्रामस्थ मंडळाची सर्वदूर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात उद्या पसरेल. याचा आम्हाला सर्वदूर अत्यंत मानसिक आनंद तेव्हा होईल की जेव्हा हे सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि सर, तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल की इथे जे आता मंडळी जमलेली आहेत त्यात माहेरवासिनीसुद्धा आलेले आहेत की ज्या या वाडीतून, या गावातून, या पंचक्रोशीतून बाहेर गेलेले आहेत, पण ह्या उत्सवासाठी म्हणून आवर्जून उपस्थित राहिले आहेत. त्यांची उपस्थिती अत्यंत आनंददायी आणि उत्साहवर्धक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे आता ही सगळी मुंबई मंडळी आले, तरुण मंडळी आले आहेत, अति उत्साहवर्धक. त्यांनी जे योगदान दिले ना, ते त्यांच्या योगदानातून हे जे आत्ता हे वातावरण किंवा विद्युत रोषणाई किंवा जे काय साई मंदिरासाठी किंवा साई पालखीसाठी सजावट वगैरे जे काही केलेले आहेत त्या तरुण मंडळींनी केलेलं आहे, नवनिर्वाचित सदस्यांनी केलेलं आहे आणि ते इतरांपर्यंत पोहोचणार आणि त्याचा आदर्श आमची तरुण भावी पिढी पुढच्या भविष्यात ठेवणार. आणि
मंडळाचे पदाधिकारी मनोज कानवजे मासे जोडले आहेत. बंधू, आपण मंगेश, हा 25वा रौप्य महोत्सव आपण आनंदित मोठ्या संपन्न होतोय. काय वाटतंय, ह्या वडीलधाऱ्या माणसांनी लावलेलं जे एक छोटंसं रोपटं आहे त्याचा आज भला मोठा वटवृक्ष बघायला मिळतोय. ही गर्दी, अथांग जनसागर आणि अनेक गावावरून लोक या ठिकाणी आलेले आहेत. आपणाला काय आनंद होतोय?
मला खूप आनंद होतो आहे, कारण का जेव्हा 2001ला स्थापना झाली तेव्हा आम्ही खूप छोटे छोटे होतो कारण का आम्ही इथे शाळेमध्ये जायचो आणि आमच्या ज्या वडीलधाऱ्या माणसांनी जे इथे मंदिर एक उभं केलं होतं त्याच्यामध्ये आमचे अनंत सुर्वे साहेब आहेत, नाना सुर्वे आहेत, अशोक भाऊ आहेत आणि स्वर्गीय माझे काका आता सध्या नाही आहे ते आमच्यामध्ये, ते सुद्धा या मंडळाला किंवा या मंदिरासाठी त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. तर सूर्यकांत सुर्वे आहेत, किशोर कनावजे आहेत, आमचे प्रकाश कनावजे आहेत, दिनेश कनावजे आहेत, मोहन सुर्वे आहेत, नंतर आमचे अनंत अपणकर आहेत, अशोक भाऊ आहेत. अशा खूप लोकांकडून आम्ही शिकलेलो आहे आणि मला त्यांनी एक संधी दिली की एक मी नवतरुण म्हणून आणि माझ्यापेक्षा खूप वरिष्ठ माणसं इथे आहेत, पण त्यांनी एक संधी दिली आणि आम्ही त्या संधीचं सोनं केलं आणि
बेलारी कानवाजेमधले असणारे संपूर्ण गावकरी यांचा इतिहास आहे तो खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या मनाला प्रेरणा देतोय, चालना देतोय. आणि म्हणून हजार वर्षांची परंपरा असणारे संपूर्ण या ठिकाणी कनवाजे बघायला मिळतोय. ढोल ताशाच्या या वाद्यवृंदनामध्ये आणि या जयघोषामध्ये आपण बघू शकतो मोठ्या संख्येनं आहे तो आपणाला प्रत्येक घरोघरी हा पालखी सोहळा जात असताना मात्र कानवाजेकर आणि सुर्वे यांच्या जीवनातला सर्वात मोठा आनंदी क्षण म्हणून हा 25वा रौप्य महोत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. इथं देव आहे, भाव आहे, श्रद्धा आहे आणि त्याचबरोबर संस्कृतीचा एक ठेवा आहे. आणि म्हणून लहानापासून ते थोरापर्यंत आणि ज्येष्ठापासून ते आपणाला बघू शकतो अखेरच्या श्वासापर्यंत लढणाऱ्या माणसापर्यंत आमच्या भगिनीसुद्धा यामध्ये सहभाग बघायला मिळतोय. आणि हेच आपणाला कानवाजेकरांचं सर्वात मोठं असणारं भव्यतेचं आणि रम्यतेचं दर्शन आहे, पण त्याबरोबर इथं माणुसकीचा ठेवा आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं संगमेश्वर तालुक्यामध्ये बेलारी आणि बेलारी गावातले कानोजे आणि इथल्या असणाऱ्या रामनवमीनिमित्त आपण घेतलेल्या स्पेशल रिपोर्टबरोबर खऱ्या अर्थानं माणसांच्या मनातला देव आणि भाव जागा करणारा क्षण तो तुमच्या आणि आमच्या मनाला चेरणा आणि प्रेरणा देईल असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, बेलारी.